नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रचे राजे भोसले ज्यांच्या मास्तर हजार धन्यातून प्रेम आणि समाजकारण धडधड होत असत ते आपल्याशी स्नेह संवाद साधण्यासाठी चावलीच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आगमन होते आदरणीय महाराज आज या कुडाळ नगरीमध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराष्ट्र राज्याचे आणि सर्व कुडाळ ग्रामस्थ यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत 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 छत्रपती शिवाजी एक महाराज एका हात उचत महाराष्ट्रांसाठी आपल्या भागाला जे आज पहिल्यांदाच मंत्रिपद ग्रह केल्यानंतर या ठिकाणी उपस्थिताती विनंती एका घोषणा दिला साहेबांचा या ठिकाणी येतोच असा सन्मान होतोय त्याचबरोबर कुडाळ जिल्हा परिषद गट आणि कुडाळ नगरीच्या वतीने कुडाळचे विद्यमान सरपंच सौ सुरेखाताई कुंभार आणि त्यांचे सर्व सहकारी त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थिती गावळी तालुक्याचे तहसीलदार माननीय कोलेकर साहेब आणि गट विकास अधिकारी सतीशजी शिंदे पाचबरोबर कुडा नगरीच्या वतीने सरपंच सुरेखताई कुंभार आणि प्रधान नगर शहरादी सागर कालकांचे विद्यमान चेअरमन आदरणीय सौरभजी शिंदे बाबा यांच्या शुभाशी आदरणीय नाताना श्रीमंत छत्रपती शेंद्ररावजी भोसले साहेबांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान होतोय विकासाभिमुख समाजकारण तर विचार सामाजिक बांधिलकी कार्याची कमी पाहत हे नोंद असणारा ऐतिहासिक तालुका त्याचबरोबर या जावळीला जोड मराठ्यांची राजधानी जी आपण म्हणतो ही सातारेची आणि अशा या सातारा जावळी विधानसभा मतदारसंघातनं आपण सगळ्यांनी मिळून ऐतिहासिक मताधिक्य मला दिलं हो पहिलं तर त्याचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी स्टेजवरचे आणि समोर असणारे सगळ्यांनी जे काम केलं त्याची पोचपावती पो आज भारतीय जनता पार्टीनं मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी अमित शहा साहेब बावन गोय साहेब यांनी आपल्याला दिली आणि आज जावळी तालुक्याला मंत्रीपद हे पहिल्यांदा या आपल्या तालुक्याला आज भारतीय जनता पार्टी दिलं आणि नुसतं मंत्रीपद नाही तर मोठी जबाबदारी पण दिली आज सार्वजनिक बांधकाम विभागासारखी जबाबदारी या जावळी तालुक्याला आमदार म्हणून माझ्यावर त्यांनी टाकली तर तुमचं सगळ्यांचं प्रेम सगळ्यांचा विश्वास आणि तुम्ही सगळ्यांनी मला दिलेली साथ याच्यामुळं हे सगळं आज घडलंय हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा मी फक्त निमित्त मात्र आहे मी फक्त एक चेहरा आहे माझ्या माग तुम्ही सगळे आहात हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवावं ही विनंती करतो पुढच्या पाच वर्षामध्ये नक्कीच आमदार म्हणून तर काम करतच आलोय मी पण आता या नवीन जबाबदारीमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्या तालुक्याची जडण गडण आपल्या तालुक्याची उभारणी आपल्या तालुक्याचे विकास आपल्या तालुक्याचे प्रश्न हे सोडवण्यासाठी माझा प्रयत्न राहील आपण सगळ्यांनी साथ कायम द्यावी ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो परत एकदा आजच्या दिवसाच्या निमित्तानं म्हणजे आज मी पहिल्यांदाच सगळं शपथविधी झाला त्याच्यानंतर मंत्रिपणाचं वाटतं वा, खात्याचं वाटप झालं आणि पहिल्यांदा जावळी तालुक्यात आणि कुडाळमध्ये मी आलोय या ठिकाणी आलेलं असल्यानं कैलासवासी लालसिंग टाका कैलासवासी भाऊसाहेब महाराज कैलासवासी राजेंद्र शिंदे भैयासाहेब सगळ्यांची नावं घेणं त्यांची आठवण काढणं आपले कैलासवासी बिलारे गुरुजी असतील आपले हो कळंबे महाराज असतील या सर्वांचा वारसा तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे आणि नक्कीच यांच्या आशीर्वादाने आपण चांगल्या पद्धतीनं पुढची वाटचाल करू मी पण सांगितलं होतं कोण काय निवडणुकीत करत होतं हा विषय नाही तर मी मागं पण सांगितलं होतं जावळी ही माझी माऊली आणि ती मलाच पावली आणि परत एकदा पावली आहे आता तर यावेळेला बाई छप्पर फाडके आशीर्वाद येवली तालुक्याने छप्पर फाडके आशीर्वाद तो, तो कि किसी के सपने एक लाख बेचाळीस हजार पेक्षा लागेल पण सगळ्यांचं मनापासून असे आभार मानतो असंच प्रेम असंच लक्ष असाच आशीर्वाद राहू दे पिंपळेश्वर वाकडेश्वर बरोबर त्याचं यत्न केलं होतं काय काय कुणी कुणी केलं मलाच माहित नाही कुठं हो। कुठं कोण काय जाऊन करत होत तर सगळ्यांचं होतं की जावळीला आपल्या मतदारसंघाला यावेळेला काही करून मंत्रिपद आलं पाहिजे आणि आज तो तुमच्या आशीर्वादाने आलं भारतीय जनता पार्टीनं हे आपल्याला दिलं हे लक्षात ठेवा आपल्या तालुक्याचा मान हा भारतीय जनता पार्टीनं ठेवला हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे एवढंच सांगतो ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका